नमस्कार मंडळी, अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर मी आज मस्त अशी व्हॅनिला व स्ट्रॉबेरी फ्लेवरची मस्त अशी आईस्क्रीम बनवलेली आहे घरी. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे पहा, मी एक कढई घेतली, त्यामध्ये मी अर्धा लिटरप्रमाणे असं एक लिटर दूध घेतलेलं आहे, दोन बाऊल इतकं. तर आता हे दोन बाऊल मी या कढईमध्ये ओतून घेतले. आता आपण हे दूध थोडंसं अगोदर या बाऊलमध्ये काढून घेणार आहे. तर यामध्ये आपल्याला बाकीचे साहित्य टाकायचे आहेत. तर इथे पहा, तीन ते चार चमचे इतकं मी स्टॅबिलायझर घेतलेलं आहे. तर हे दुधामध्ये मी टाकून घेतलं अगोदर. त्यानंतर दोन ते तीन चमचे इतकं जी एम एस पावडर घातलेली आहे. तर आता ही व्यवस्थित अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये घालायचे एक वाटी फ्रेश साय घालायची आहे, आपल्या दुधावरची साय. तर ही व्यवस्थित अशी साय आपण अगोदर मिक्स करून घेऊयात यामध्ये. याने छान असं टेक्स्चर येतं आईस्क्रीमला. तर व्यवस्थित अशी मी ही साय मिक्स करून घेतली. त्यानंतर इथे मी एक वाटी साखर घातलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण ही साखर मिक्स करायची आहे. तर मला अजून थोडीशी कमी वाटते म्हणून मी ही साखर विरघळून घेतल्यानंतर अजून अर्धी वाटी साखर घातलेली आहे. तर इथे मी एक लिटर दूध वापरलेलं आहे, त्यामुळे मी दीड वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर व्यवस्थित असं आपलं हे आईस्क्रीमचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण हे या दुधामध्ये घालायचं आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून आपण हे गॅसवरती कढई ठेवणार आहे आणि याला आपण एक दहा ते पंधरा मिनिट मीडियम फ्लेमवर व्यवस्थित असं हे दाटसर होईपर्यंत हलवत राहणार आहे. तर इथे पाहू शकता, मस्त असं ही मी उकळून घेतलेलं आहे. तर अजून थोडा वेळ आपल्याला हे उकळवायचं आहे. तर इथे याची एक काळजी घ्यायची आहे, तर हे एकसारखं आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, दहा ते पंधरा मिनिट मी व्यवस्थित असं अशा प्रकारे हलवून घेतलेलं आहे आणि आपले ही दूध एकदम दाटसर झालेलं आहे पहिल्यापेक्षा. तर आता आपण गॅस बंद करायचा आणि हे दूध थंड होईपर्यंत असंच ठेवून द्यायचं आहे थोडा वेळ.
तर बघा, मस्त असं दाटसर झालेलं आहे. आता हे दूध थंड करून घेतलं. आता मी इथे एक लिटर दुधासाठी इथे मी अडीचशे ग्रॅम इतकी साय वापरलेली आहे. तर अगोदर मी पन्नास ग्रॅम साय दुधामध्ये मिक्स करून उकळून घेतलेली आहे आणि ही दोनशे ग्रॅम साय यामध्ये काढून घेतलेली आहे पातेल्यामध्ये. आता ही आपल्याला फेटून घ्यायची आहे साय. तर फेटताना यामध्ये थोडंसं दूध घालायचं आहे आणि नंतर फेटायचे आहे. तर इथे पहा, ही व्यवस्थित अशी हलवून घेतली अगोदर. आता यामध्ये आपल्याला एक वाटी इतकं दूध घालायचं आहे. तर मी इथे एक वाटी दूध घातलं. तर अगोदर मी अर्धी वाटी दूध घातलं, त्यानंतर ही साय व्यवस्थित अशी फेटून घेतली. त्यानंतर अजून थोडंसं मला कमी वाटलं म्हणून मी अजून अर्धी वाटी टाकलेलं आहे. तर मिळून मी इथे एक वाटी दूध वापरलेलं आहे. तर इथे पाहू शकता, अजून अर्धी वाटी मी दूध घेतलेलं आहे. तर बरोबर एक वाटी झालं. तर आता ही व्यवस्थित अशी मिक्स करून आपण ही क्रीम तुम्ही इथे मिक्सरमध्ये वाटून घेतली तरी चालेल किंवा आहे अशी फेटून या दुधामध्ये उकळलेल्या घातली तरी चालेल. तर मी इथे अशीच वापरलेली आहे यामध्ये. तर आता काय करायचं आहे आपल्याला, ही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरमध्ये हे सगळं मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. तर हे मिक्सरमध्ये वाटलेली माझ्याकडून क्लिप मिस झालेली आहे. तर तुम्ही इथे ह्या स्टेजला मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. तर इथे पहा, मस्त असं हे मिक्स करून घेतलं. तर बघा, मी इथे हे मिक्सरमध्ये वाटून घेतल्यानंतर आता मी इथे दोन डबे घेतलेले आहेत. तर यामध्ये अर्धा अर्धा हे आईस्क्रीमचं बॅटर टाकलेलं आहे. तर आता आपल्याला इथे एक व्हॅनिला फ्लेवर आणि दुसरा स्ट्रॉबेरी फ्लेवर असा करायचा आहे. तर दोन डब्यामध्ये मी हे आईस्क्रीम बॅटर काढून घेतलेलं आहे. तर आता इथे पहा, या मोठ्या डब्यामध्ये मी व्हॅनिला इसेन्स टाकलेला आहे. दोन चमचे इतकं इसेन्स टाकलेलं आहे. यामुळे छान असा फ्लेवर येतो याला व्हॅनिलाचा. तर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. खूप छान टेस्ट येते या आईस्क्रीमला, तुम्ही या पद्धतीने करून पहा. तर त्यानंतर इथे मी स्ट्रॉबेरी फ्लेवरचं इसेन्स घेतलेलं आहे. तर आता यामध्ये घालायचं आहे दोन चमचे हे स्ट्रॉबेरीचे इसेन्स.
तर आता हे पण आपण अशा प्रकारे मिक्स करून घेऊयात. तर इथे आपल्याला हा स्ट्रॉबेरी इसेन्स टाकल्यानंतर हा फ्लेवर तर शंभर टक्के आलेला आहे, पण यासाठी आपल्याला कलरची गरज आहे. तर इथे मी फूड कलर घेतलेला आहे, अगदी पाव चमचा दुधामध्ये मिक्स करून अशा पद्धतीने यामध्ये टाकून घेतला. यामुळे छान असा कलर येतो आईस्क्रीमला, अगदी आपण बाहेरून रेडीमेड आणतो तशी. तर मस्त तर मस्त असं हे आईस्क्रीमचं बॅटर तयार झालेलं आहे. व्यवस्थित असं हे मी मिक्स करून घेतलं. तर वाटीला थोडासा कलर राहिलेला म्हणून थोडं दूध टाकून मी अजून हे हलवून घेतला. तर आता आपल्याला हे फ्रीजमध्ये सात ते आठ तासासाठी असंच झाकून ठेवायचं आहे. यामुळे छान असं हे आईस्क्रीम तयार होतं आणि खायला पण टेस्टी लागतं. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण लावून हे फ्रीजमध्ये सात ते आठ तास ठेवून देऊयात. दोन्ही डब्याचे मी असे झाकण पॅक लावून घेतलेले आहेत. तर मस्त असा सुगंध पण येतोय. तर आता आपण हे डीप फ्रीजरमध्ये ठेवून देऊयात. तर इथे पहा, मस्त असे हे आईस्क्रीम तयार झालेले आहेत. दुसऱ्या दिवशी मी काढून बघितले, रात्री हे मी फ्रीझरमध्ये ठेवलेले होते. तर इथे पहा, मस्त अशी याला जाळी पण पडलेली आहे. अगदी रेडीमेड असतात तसं झालेलं आहे आईस्क्रीम. तर खूप छान असं झालेलं आहे. तर आता मी हे ताटामध्ये काढून घेते. तर इथे पहा, मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे आईस्क्रीमला. आता यावरती मी काजू बदाम आणि पिस्ता घातलेला आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही काजू बदाम पिस्ता टाकला तरी चालेल, स्किप केलं तरी चालेल. प्लेन आईस्क्रीम पण खूप छान लागते. तर आता याचे तुम्हाला मी पीसेस कट करून दाखवते. खूप सुंदर असं कलर आलेला आहे आणि मस्त अशी तयार झालेली आहे आईस्क्रीम. तर बघा, तुम्हाला मी कट पण करून दाखवते. एकदम छान अशी तयार झालेली आहे. स्ट्रॉबेरी फ्लेवर आणि व्हॅनिला फ्लेवर बघा, खूप छान असं टेक्स्चर आलेलं आहे. व्हॅनिला आईस्क्रीमची पण मी कट करून दाखवते पीस.
एकदम सुंदर असं तयार झालेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही हे आईस्क्रीम नक्की तयार करून पहा. अगदी बिनधास्त असं हे तयार होतं. तर तुम्हाला ही आईस्क्रीम बनवण्याची पद्धत कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.